आणि आम्हाला उत्तमरावांना बोलवून घेतलं आणि बोलवून घेतल्यावर मारकडवाडीचं मतदान एवढं कसं वायपट गेलं वाया काम गेलं मला कवाद मारकडवाडी सोडित नाही तर मशीनचा दोष आहे बर का इतकं पळाला इतकं पळाला पैसे पा भरण्यापासून मला सगळं माहीत आहे लागणार होतो होतोच तर म्हणून एवढं इलेक्शन झालं मी आलो का तुमच्याकडं नाहीतर हे बरं का मी काम केलं उत्तमरावच की गावात कोणीच केलं नाही एवढं काम केलं निवडणूक झाली बर का गावात उद्या इलेक्शन घ्यायचं ठरलंय फिक्स झाले म्हणजे मंगळवारी इलेक्शनच आहे इलेक्शन आहे म्हणजे काय करायचंय माहिती का खरच उत्तमरावला विरोधात गेलो मतदान का पडलं पीठी दोष असेल फक्त पीठी आहे फायदा झाला कारण आता तुमचा तोटा झालाय आमचं तोटा आहे ना मग आम्ही कस बरोबर आहे मी सांगतोय म्हणून एवढे बरं आपण काय काही होणार नाही फक्त मत येऊन करायचंय की मत कस मत आम्ही सांगतोय म्हणून